दिवस तर सगळा स्वयंपाकातच जात असेल मग.
एक प- पहाट झोप नाही आणि तीनशे फुटातून घागर काढून वरी आणावं लागत होती बारीनं बसून.
पाण्याची.
असं बसावं पाहिलं झोप यावाई.
हं.
आणि तिथून येऊन वीस किलो दळण दळायचं, पंचवीस किलो दळण दळायचं पाणी भरून.
हं. ते अं, दिवाळीला हे सासू जाऊ देत होती का नव्हती मग तेव्हा?
अं, नाही बळत जात. दळलेले डबे पिठाचे ते उडस तो आला तर जाणे तर जाऊ नका म्हणायचं सासऱ्यानं.
हम्म.
शे शंभर भाकर करावं लागत होती.
दररोज.
हा मग सकाळची आणि सांजेला शंभर.
हम्म. आणि एवढं भाकरी बिकरी करून मग दुखायला ही लागल्यावर पुन्हा सासू.
आता कशाचं दुखणं हुडकावं लाकूड घेऊन
<laughs> आता पहिल्यासारखा सासूर असा आता नसन राहिला.
राहिला नाही काही. त्या ते नवरे होऊन बसले, बायका जी होती ते नवरे होऊन बसले.
आता राहिलं नाही म्हणायचं काही जुनं.
आता ते सासराच कसा करावा तिकडं नाही गाडीली.
सासूर लय असेल तुम्हाला त्यावेळेस.
माया हे हात ठेवून नाही, लाकडं काय दगड काय, मानच वरी कराय मोकळी.
हम्म.
कोणी माहेरचं आलं तर त्याच्या पुढे झाला टाप नव्हती. ते घोडं उभं केलं आणि ते बाहेर काढलं तर वल पांघरून सगळं झाकून घोड्यावर बसावं लागत होतं.
किती वर्ष वय म्हणला आता?
पंच्याण्णव
बर
नव्वद आणि पाच.
बर बर. मग ऐंशी वर्षापूर्वी तुमचं लग्न झालं म्हणायचं. लग्न होऊन किती वर्ष झालं?
हो इथं काहीच नव्हतं तेव्हा लग्न झालंय.
हा.
दोन वर्षाला आणि झाले लग्न होऊन. आणि भाकरी करायला आणायचे इथं.
किती लोक होते तेव्हा घरात लग्न होतं गेलं तेव्हा?
सत्तर सत्तर माणूस होतं.
खटलं होतं का?
नऊ जण दिलं बाहेर, साठ जणी नांदा सत आणि सोळा गडी नोकरीचे आणि पोलीस पोलीस देवानं ते सगळे तिथेच यायचे.
हं.
फौजदार पोलीस पाटील पाटीलकी होती आम्हाला.
हम्म. बर.
मालक मेल्यावर दिरबाई मारायला म्हणते देऊन टाकली.
हम्म.
गोशा काढून टाकला, पाटीलकी काढून टाकली, दागिने मोडून टाकले, अठरा तोळी सोनं, तीन हजार बार चांदी.
हम्म.
आणि पदर घ्यायचा म्हणजे मग असं पाण्याला चाललं म्हणजे असं होत.
हम्म. हम्म. तसं.
गोशा होता ना, गोशा होता ना, गोशा गोशा तर लई माया हे हात ठेवून नाही, लाकडं काय दगड काय.
हम्म. सासूरवास लय असेल तुम्हाला त्यावेळेस.
सोळा म्हशी, सोळा म्हशीचं दुखतो ते कसं करायचं?
हा. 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 हम्म.
तीन तीन टायमाला दोन टायमाला घुसळायचं आणि ते नंदन ताक खाऊ द्यायचं नाही.
हा. तुम्हीच करून.
ताक खायला बसलं म्हैस आहेस का काय, बस कर खाल्लंस की तांबर, आता आणि किती खातीस.
हा. हा. <laughs> हा. हा.
भाकरीचे कुटके मुटके गोळा करून ठेवायचं.
हम्म.
काय म्हणावं, अगं भिकाऱ्याचं आहेस का काय, इतके कुटके खाल्लेस की आता आणि काय पाहिजे.
हा. हा.
तो काय डोसकं फोडून घ्यावं का तिच्या पुढे, काय बोलावं.
सासू बी लय कडक होती का?
माय <laughs> नंदा लय बारगळ होते एक लय.
हम्म.
आणि तुला सासऱ्याच्या आठ नंदा दोघायच्या आणि सोळा सोळा दिरब, तर असे चाळीस एकेचाळीस दिरब आहे आणि अं, प- सव्वीस नंदा.
हम्म. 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 हम्म.
एक
दिवस तर सगळा स्वयंपाकातच जात असेल मग.
एक प- पहाट झोप नाही. आणि तीनशे फुटातून घागर काढून वरी आणावं लागत होती बारीनं बसून.
पाण्याची.
असं बसावं पाहिला झोप यावाई.
हं.
आणि तिथून येऊन वीस किलो दळण दळायचं, पंचवीस किलो दळण दळायचं पाणी भरून आणि जात्यावर.
हं. जातेवर.
आणि दळण दळून लगे आंघोळ्या सोळा घर होते सारवाय झाडाया.
हम्म. हा.
आणि आंघोळ्या करणं आणि स्वयंपाक भाकरीला बसणं आणि एकीने वरच करणं असलं होतं बाबा.
हम्म. हम्म.
आणि खाली मान मान वरी करायची आणि सगळे सारखेच होते, कुणाचे कोणाला मिळ नाही, कोण नवरा आणि कोण बायको ओळखू नाही.
हम्म. हा.
तर पन्नास वर्षामध्ये मरण झालंय आणि सत्तर माणसातला पंधरा वर्षाचा परपंच.
हं. सासूरवास लय होता म्हणा त्यावेळेस.
आठ लेकरं झाले पंधरा वर्षामध्ये, कसे झाले कळाले नाही.
हम्म.
कवा
सासूरवास लय असायचा म्हणा तवा.
तसला सासरवासच नवल नाही, भलता सासरवास होता.
हम्म. हम्म.
मानच वरी कराय मोकळी. कोणी माहेरचं आलं तर त्याच्या पुढे झाला टाप नव्हती. ते घोडं उभं केलं आणि ते बाहेर काढलं तर वल पांघरून सगळं झाकून घोड्यावर बसावं लागत होतं.
हा.
आणि वल पांघरून दारात आल्यावरच वल काढावं लागत होती. वल घालून पां पांढरी वल घालून झाकून टाकायचं, पाया सुद्धा रकिबी सुद्धा.
हम्म. हा.
दोन तीन घोडे इथं मूळ न्यायला इकडं आणावी घोडीच होते.
हा. अ, दिवाळीला ही सासू जाऊ देत होती का नव्हती मग तेव्हा?
अं, नाही बळत जात दोन दिवस.
जाऊ देत नसायची का? हम्म.
तिसऱ्या दिवशी ते दळलेले डबे पिठाचे ते उडस तो आला तर जाणे तर जाऊ नका म्हणायचं सासऱ्यानं.
हम्म. हा.
अं, सटा दहा पायल्या दळून ठेवायचं, पोतभर दळ कुंटलभर दळायचं आणि ते उडस तो आलं आलं पाहिजे बाबा.
हम्म. हम्म.
सव्वाशे शंभर भाकर करावं लागत होती.
दररोज.
हा मग सकाळची आणि सांजेला शंभर.
हम्म. आणि एवढं भाकरी बिकरी करून मग दुखायला ही लागल्यावर पुन्हा सासू
आता कशाचं दुखणं हुडकावं लाकूड घेऊन दुखणं कुठे हुडकायचं
<laughs> मारल्यावर त्रास झाल्यावर माहेराला जाता येत नव्हतं का? सांगता येत नव्हतं का असं होईल म्हणून?
माय मग नांदणं होतं ते. मग मग काय करायचं जन्मात येऊन, नांदावं नाही तर मरावं, कोणतं तरी एक करावं लागते ग माय.
हा. हा.
दोन दोन कसे होतील रे बाबा.
हा. दिवाळीत तर एवढ्या लोकांचं करंजा हे करायचं म्हणल्यावर तर दहा पंधरा दिवस लागत असतील.
मग आम्हाला मग आता काय भाजल्या होत्या कुटाय, साळी कुटाय होत्या.
हम्म. हम्म.
चार पायल्या पोतभर भाजल्या कुटावं लागत होत्या आणि पोतभर साळी कुटावं लागत होत्या मुसळानं.
हा. हा.
आणि दोन किलो मिरच्या कुटल्या, आज गेले की उद्या त्याला सहज कुटावं, ते परवा दिवशी कुटावं लागत होते दोन किलो.
हम्म. दोन किलो. भगवान बाबाला बघितलेलं आहे म्हणून तुम्ही?
आता <laughs> इथे सप्ताह होता की बाबा भीमसिंग बाबा.
हा. कसे कसे होते भगवान बाबा बद्दल सांगा की काही.
आता सगळं माहितीच आहे मला. दर्शन हे घेणं, आंघोळ घालणं, ते जे आंघोळ घातली हो हो भीमसिंग बाबाला भगवान बाबा.
हम्म. हा. भगवान बाबाला आंघोळ घातली का? वा. कसे होते? लय कडक होते का भगवान बाबा?
येड्यावाने मोहरी झाला काय टाप होती कोणाची.
हा. <laughs>
दादराव म्हणित म्हणित अरे ती पोर आणणार इकडं, त्या पोरनं भाकरी केल्या तर लईच खमंग लागल्या, ती पोर आणा म्हणे मला, पोर पोरगी बी नाही पोरग बी नाही, पोर आणा, भाकरी लई चांगल्या केल्या, भेंडी करते भेंडी चांगली.
हं. <laughs> हं. हं. तुम्हाला म्हणायचे. हा. <laughs> हा. हम्म. हा.
बोला.
भगवान बाबा इथे यायचे का मग?
हा इथं सप्ताह केला ना समाधी पशी त्यांनी.
इथे यायचे का भगवान बाबा? मुकुंदराज पशी.
हा समाधी पशी वर येशी पशी पुन्हा येत झाली.
बर. हा. बर.
हा
माऊली कसे होते चाकरवाडीचे?
आता <laughs> कशी होते म्हणजे
म्हणजे लय कडक होते. कीर्तन ही कसं करायचं तुम्ही ऐकलं असेल की?
गरीब होते वागणुकीला, शांत पण होत त्याच.
हम्म. हम्म. हम्म.
आई पण आई कडक होत्या, आई पण शांत होत्या.
हा. हा.
तर ते आई आणि बाबा सारखेच. मग तिथं नारायण प्याला खाला नाचायला ओतरी सरला, म्हणून बाबा चाकरवाडीला आले.
हम्म. हम्म. हम्म.
तिथे बी बाबांनी सवळाच केला, सगळा सवळाच होऊन गेला.
खरंय खरंय. <chuckles>
सवळा केला की सवळाच होत असते बाबा,
हा. मग आता तुम्हाला पंढरपूरला ही जायचं म्हणलं सासू जाऊ देत नव्हती का तवा?
काहीच नाही दुसरं.
हम्म.
पंढरपूर महादेवाला नवसा आमच्या आजीचे सोळा लेकरं वारले म्हण.
हा. हा.
मग कोणीतरी म्हण आमचा बाप जाऊ लागले म्हणे महादेवाला चंगाळे घेऊन पारा मागं पुरले, आणि मग ते जाऊ देत नव्हते.
हम्म. हम्म. हम्म.
देवा बापाला ही बी मरल सोळा मी देतो.
हम्म.
मग वरी कड्यावर गेले म्हणून तिथून पडले फुटलं दोईकड झालं सगळं.
हा.
आणि मग तिथून म्हणजे काय झालं, मी चंगाळे पुरलेत मला पारा मागं, का महादेवाला झाला आम्ही झाडता म्हणजे.
हम्म. हम्म. <chuckles>
आणि मग त्यांनी झाडलं, माझ्या आईला पण संग झाडलं. मग म्हणजे माझ्या लेकाला पोरग झालं तर महादेव नाव ठेवीन आणि पोरगी झाली तर रुक्मिणी नाव ठेवीन.
हम्म. हम्म.
मग तिथून पुढे वाऱ्या चालू झाल्या आमच्या महादेवाच्या.
बर. हम्म.
मग मी महादेव पंढरपूर देहू आळंदी नाशिक तिरुमुख पुणे मुंबई, मला वाटते मी शेताला चालली गतुडं घेऊन एवढा सहा पाच सहा गतुडे मसाजोग पुस्तक नेले डरावर येंगुजी ओळखीचे समजनचे आणि येंगुजी नाही होय तिकडं कंट्रोल साहेब त्याला ह्याच्याकडे बघा.
<chuckles> हा. हा. <chuckles> हा.
दोन गाड्या गेल्या, तिसऱ्या गाडीला आणलं येंगुजीना टाकली गतुडे पायरीवर उतरली.
हम्म. हम्म. हम्म.
आधी चला जेवाय.
हम्म.
ते ह्या माईचे असे सुद्धा का म्हणलं बायकोचे गतुडी उतर कॅबिनमध्ये गतुडे टाकले आणि मला जाग्यावर त्याच्या जाग्यावर बसायला जागा दिली.
हा.
म्हणला मी सौंदन जायचो ह्या बायलाचा भुवासरा म्हणलं त्या सौंदनवाल्याच्या मला किती केलं
शेती किती होती तुम्हाला इकडं?
अं, तीस तीस एकर आली ती एक एकाला.
आता तीस एकरचं काम ग- स्वतःच करायचं का मग? खुरपण हे?
गडी गडी संघ जावं लागत होतं त्याच्या गाडीत नेऊन सोडीचं झाकून जाऊ एक मला एक, आणि दुसऱ्या मारणी शेण काढण्या मारणी चौघी, घोड्याचे खराळ्या करणार दोघं, गवत आणणार दोघं, नोकरची गडी सोहळा, धार काढणार वाहिलेच.
हा. हम्म. हम्म. हा. हा. हम्म. हम्म. हम्म.
काय ते रमना होता, कोणाचे कोणाला ओळखी नव्हत्या.
जाऊ द्या, दिवाळीला काय काय करत होता हो खायला तवा?
करंजी आणि लाडू, लाडू मोठे मोठे वळायचे गुळ टाकून.
हम्म.
तू
किती वळावं लागायचे तेवढ्या लोकांनी?
तरी काय बाबा बोटावर सोळा त्याच्या त्या आणि हे करून तळ्या एवढी कढई ठेवायची.
हा.
गोळे बांधले म्हणजे दोन तीन पायल्याची बांधायची.
हा.
नाही इलाज होता ना. हा मग तेवढं भट्टीवर आम्हाला बसावं लागत होतं, तेवढी भट्टी उकडायची.
हम्म. हम्म.
अनारसे केले म्हणजे चार पायल्याचे अनारसे तांदळाचे आणि दोन तीन तीन पायल्याचे लाडू आणि करंज्या पायली दिले पायलीच्या.
हम्म. हम्म. हा. हम्म.
आणि लोक येणारे, त्याला वाढा त्याला वाढा त्याला वाढा असं होतं त्याचं ते सगळं रमणार रमणार रमणार.
हा. हम्म.
मग ते तितकं खेटून खेटून आळंदीला गेला.
हम्म.
आळंदीला नऊ वर्ष मंजुरी केली आणि भांडे बासणे घेऊन टाकली.
तुम्ही का इथून जाऊन?
हो, साळेगाव माळेगावचे लोक आले आणि जेवाय सोमवार रोज व्हायचे.
हम्म.
मग काय करायचं, कुणाचं तांब्या कुणाची परात आणून त्यांनी जीव घालून वाट लावलं आणि गेले मंजुरीला.
हम्म. हम्म.
कांदे काढले, आस्टर तोडलं.
हम्म. आता पहिल्यासारखा सासूर असा आता नसन राहिला.
कशाच पहिले अं, कुणालाच राहिला नाही काही. त्या ते नवरे होऊन बसले, बायका जी होती ते नवरे होऊन बसले.
आता राहिलं नाही म्हणायचं काही जुनं.
आता तेली सासराच कसा करावा तिकडं नाही गडेली.
हा.
भाकर खाची पडल्या तेली आणि त्यांनी बोलायचं पडलंय का तेली या देवट्याने पाठी केस फिरवायला.
हा.
तर काय करावं माणसानं, गंध येतं कपाळावर कुकू, एक एक बांगडी हातात नाही, चोळ्या येतो त्या का बाया राहिल्या का काय राहिलं, एक कडाका देऊन तिकडे पळावा.
बर. हा. हम्म. तेव्हा कुंकू भर असं एवढं मोठं लावायचं मग तुम्ही चंद्रासारखं.
मग मोठं कुंकू लावायचं.